नमस्कार. आता सारंगने विष घेतलेलं नसतं, त्याने नाटक केलेलं असतं, हे सत्य उघड झालेलं असतं. त्यामुळे सगळ्यांनाच आता सारंगचा खूप राग आलेला असतो. आता सारंग जाऊन ऐश्वर्याला घरी घेऊन येतो. आता ऐश्वर्यासाठी त्याने विष घेतलं असं घरच्यांना त्याने दाखवलेलं असतं, म्हणून सर्वजण ऐश्वर्याला घरात येऊ देतात. पण ऐश्वर्या तर घरात आलेली आहे, पण शर्वरीला मात्र ऐश्वर्याचा खूप राग आलेला आहे. आता ऐश्वर्याला काय करू आणि काही नाही, ऐश्वर्याची कशी अवस्था करू असं शर्वरीला झालेलं असतं. कारण तिने शर्वरीचे खूप कान भरलेले असतात, नको नको ते जानकी आणि ऋषिकेशबद्दल तिला भडकवलेलं असतं. त्यामुळे आता ते सगळं खोटं ठरल्यामुळे तिला ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो. आता ती घरात तर आलेली आहे ऐश्वर्या, पण आता ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी जानकी आणि शर्वरीने हात मिळवणी केलेली आहे. शर्वरी जानकीकडे येते आणि म्हणते, वहिनी वहिनी, ही ऐश्वर्या मला या घरात नको हवी आहे, ती इथे नकोय मला. मला तिला बघितलं ना की खूप राग येतो, माझ्या तळपायाची आग मस्तकात जाते. एक नंबरची खोटारडी विश्वासघातकी बाई आहे. सारंग दादाच्या डोळ्यावर काय पट्टी बांधली आहे काय, त्याला दिसत नाही का ऐश्वर्याची नाटकं कटकारस्थानं? तेव्हा जानकी म्हणते, शर्वरी वंश तुम्ही शांत व्हा, अहो ती इथे आली तर आहे, पण तिला आता आपल्याला त्रास देता येईल, तिला चांगला धडा शिकवता येईल. तेव्हा शर्वरी म्हणते, हां आपण ना वहिनी तिला चांगला धडा शिकूया. तेव्हा जानकी म्हणते, चला करा तर हात मिळवणी, आतापासून मिशन आपलं ऐश्वर्याला त्रास देणं सुरू. आता आपण तिला इतका त्रास द्यायचा की ती हे घर सोडून पळाली पाहिजे. तेव्हा शर्वरी म्हणते, हां हां वहिनी, तिला हे घर सोडायला आपण भाग पाडायचं म्हणजे पाडायचं आणि तिचं खरं रूप सारंग समोर आणायचं. तेव्हा जानकी म्हणते, ठीक आहे. आता जानकी आणि शर्वरीने तर हात मिळवणी केली आहे ऐश्वर्याला धडा शिकवण्याची. तर आता जानकी आणि शर्वरी ऐश्वर्याला कसा कसा काय काय त्रास देणार आहे ते बघायला खूप मजा येणार आहे. आता इकडे किचनमध्ये जानकी येते आणि सर्वांसाठी जेवण बनवत असते. आता जेवण बनवत असताना जानकीच्या मनात विचार येतो की ऐश्वर्याला कुठून सुरुवात करायची त्रास द्यायला, आणि ती एक प्लॅन आखते. जानकी कॉफी बनवते आणि कॉफी घेऊन ऐश्वर्याच्या रूममध्ये येते आणि म्हणते, ऐश्वर्या हे घे तुझ्यासाठी कॉफी. आता ऐश्वर्या ती कॉफी पित असते, एक घोट पिते, तेवढ्यात ऐश्वर्याला जानकी म्हणते, अगं विष कमी तर पडलं नाही ना त्यात? आता मात्र ऐश्वर्या खूपच हादरते. ऐश्वर्या लगेच ती कॉफी थुकून देते. आता मात्र जानकी म्हणते, आता इथून पुढे तुझी हीच हालत करणार आहे मी, तुला कसं उठता बसता त्रास देते, तुझ्या कशा नाकी नऊ आणते ना, तुला जिवंतपणी नरक यातना देते ना, तेच बघ. आता जानकीचा मास्टर प्लॅन ऐश्वर्याला भारी पडणार आहे. ऐश्वर्या घर सोडून पळून जाणार हे नक्की. आणि मूर्ख सारंग हा ऐश्वर्याच्या बाजूला झोपलेला असतो. मूर्ख सारंगला ऐश्वर्या किती घाणेरडी नालायक बाई आहे हे अजूनसुद्धा समजलेलं नाही आहे. जेव्हा त्याचे डोळे उघडतील तेव्हा खूप उशीर झालेला असेल. आता तो तिचा पूर्णपणे बैल बनलेला आहे. त्या बैलाला लवकरात लवकर अक्कल यावी आणि या ऐश्वर्याचा घाणेरडा चेहरा त्याच्या समोर यावा म्हणून जानकी आता मोठा प्लॅन करणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.